तर मित्र हो, आलो आहोत आपण आवडत्या ठिकाणी अत्रेमध्ये. तर पाठीमागे मस्तपैकी आपले
बांबूचे काटे तोडला, पण ते दोन बांबूचे काटे आम्ही लावण्याचा प्रयत्न करणारच आहोत. ऑलरेडी गेल्या वर्षी आम्ही ते कोंब होते ते लावले होते.
मित्रांनो, आपल्याकडनं बेळा बांधूक ना कोण कोण मदत करतात माहिती आहे. बघ इकडे चिल्लर पार्टी आरू.
हाय बोल बाळा.
हे हाय कर.
हाय.
तर मंडळी समोर पाहताय तुम्ही छान प्रकारे आपलं असं हे बेळं झालेलं आहे. तर या साईडला बघता, या साईडला आणि या साईडला. नमस्कार मित्र हो, मी Mayur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मंडळी वरती आता आलो आहे टॅरेसवर. तर थोडंसं काम होतं काल, कारण खाली कसं आलं माहीत आहे, तर खाली कसं आलं मित्र हो, नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे कसं वरती आलो टॅरेसवर आणि थोडंसं काम आवरलं आपण आणि आता परत दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात केली. तर दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात म्हणजे मित्रांनो, सकाळी आपण घराच्या बाजूतील तुम्हाला शेतजमीन दाखवली. तर थोडक्यात आपण शेतमाळ्याची थोडीशी भटकंती केली आणि काय काय पिकतं भात शेतीनंतर हे तुम्हाला थोडक्यात थोडक्यात म्हणजे लांबच झाला तो व्हिडिओ, तर ते तुम्हाला दाखवलं आणि आता परत दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर असो, तर मित्र हो, आपली विहिरीच्या म्हणजे बावडीच्या तिकडे एक नारळी पोफळीची छोटीशी बाग आहे, तर तिकडे जायचं आपल्याला. आणि तिकडे मित्रांनो थोडंसं त्या बागेचा दरवाजा आहे तो खराब झाला आहे, तर तो बांधायचा आहे. तर आमच्याकडे तटकी बोलतात, तर ते बांधायचे आहे. तर त्यासाठी आता मी आणि पल्लू जाणार आहे पहिला आधी अत्रेमध्ये. अत्रेमध्ये दोन बांबू तोडणार आहोत आपण, तर त्या बांबूच्या साहाय्याने आपण ती तटकी बनवणार आहोत. आणि आपण जर दोन बांबू ते तोडले आणि आणि मित्र हो, आपण जर ते दोन बांबू तोडले तर निदान मित्रांनो पुढच्या पावसाळ्यामध्ये तुम्ही ती झाडं, बांबूची झाडं लावायचे प्रयत्न करा. तर त्याच्यामुळे पर्यावरणाला ऱ्हास व्हायला नको, म्हणून ह्या गोष्टी मी परत परत सांगतोय मित्र हो, कारण निसर्गाची काळजी ही आपण घेतली पाहिजे. एक झाड तोडला तर दोन झाडं लावा ॲटलिस्ट. तर मित्र हो, खाली जाणार आहोत आपण आणि तिथे नंतर मग ते बांबू तोडून मग दोन बांबू तोडून मग आपण ती तटकी बनवणार आहोत. तर चला, आपल्यासोबत पल्लवी पण आहे. तर चला मित्र हो, आजच्या या संध्याकाळच्या रेडीमध्ये जेवढं काम पॉसिबल होईल तेवढं आपण करूया. लागला तर दिवस तर आपण उद्याचा बघू मग. तर चला. तर मित्र हो, आलो आहोत आपण आवडत्या ठिकाणी अत्रेमध्ये. तर पाठीमागे मस्तपैकी आपली ही नारळी पोफळीची बाग आहे आणि आजचा डेली रुटीनचा ब्लॉग असल्यामुळे बोललो आज जे काही तुम्हाला दाखवायला भेटेल ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आलो आहे खाली इकडे अत्रेमध्ये आणि आपण आता इकडे थोडंसं काम करणार आहोत. तर या साईडला पल्लवी बघताय, तिकडे आपल्या ह्या बेटाची काठी तोडलेली आहे, म्हणजे जे चिवा असतं ना तर त्याची आपण काठी तोडली आहे आणि ती थोडीशी खडसावते आहे. तर आपल्याला आज म्हणजे तिकडे बावीवर आपली एक नारळी पोफळीची बाग आहे, तर तिकडे आपण थोडासा आडोसा म्हणून गेट करणार आहोत. तर 2 वर्षापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच भागातला आपण गेट बनवला होता पत्र्याचा. तर ह्या टायमिंगला थोडासा आडवसा म्हणून आपण हे आता बेटाचा गेट बनवणार आहोत. बेट म्हणजे हे बांबू आपण बोलतो ना मित्रांनो, तर त्याचा. तर पाठीमागे पल्लवी तिकडे बांबू खडसवते आहे. आणि इकडे आल्यानंतर ना मित्रांनो खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, कारण वातावरण तसं आहे. तर चला, आलो आपण अत्रेमध्ये, पटापट जेवढं आज होईल तेवढं आपण काम करूया. तर चला. तर मित्रांनो आपल्याक ना बेळा बांधूक ना कोण कोण मदत करतात माहीत आहे. बघ इकडे चिल्लर पार्टी आरू
हाय बोल बाळा.
<laughs> हाय कर.
हाय.
त्रिशाची छोटी बहीण आमच्या सत्यानंदाची पोरगी, आणि इकडे सानू आमचा इकडे आहे.
कर हाय.
तर मित्रांनो असा आपला काही थोडासा स्ट्रक्चर असणार आहे, आपण बनवणार आहोत. तर मगाशी बोललो आपण काय माहीत आहे की विचार केला होता की खेळ ठोकूया, पण खेळ ठोकवल्यानंतर थोडंसं कसं माहीत आहे ते बांबू आपल्याला भेताळला जातो आहे. तर त्याच्यामुळं आपण आता इकडे आपण बांधण्यासाठी हे व्यवस्था आपण केलेली आहे, तर हे बांधून घेऊया.
तर मित्रांनो तिकडे पल्लवी तिकडे काम करते आहे आणि आपण आलो आहे बावीवर. तर तिकडे थोडासा अंदाज बघून जाऊया आपण किती लागेल आपल्याला तो गेट, कारण गेल्या वर्षी आपण बघितलं तर तो पत्र्याचा होता, पण ह्या टायमिंगला थोडंसं कसं बांबूचं असल्यामुळे थोडंसं तो चेंज करावा लागणार आहे. तर त्याच्यामुळे आपण अंदाजे माप घेऊन जाऊया. तर हा बघता गेल्या आपण जो पत्र्याचा बनवलेला होता गेट, तर हा काढायचा, कारण पूर्णपणे सडला आहे पत्रा. तो काढून नंतर मग आपण बांबूचा गेट बनवूया.
बांबूचे काठे तोडला, पण ते दोन बांबूचे काठे आम्ही लावण्याचा प्रयत्न करणारच आहोत. ऑलरेडी गेल्या वर्षी आम्ही ते कोंब होते ते लावले होते, तर ते तुमका दाखवीनच. पण दोन बांबू आपण काठे तोडला, पण ते दोन आम्ही बांबूचे काठे लावण्याचा प्रयत्न करणार. पल्लू तू पण ना
हम्म.
होऊ नाही लावायचा प्रत्येकाने बदलला.
होय.
आणि बघायला गेलात तर मित्रांनो हे आयडिया कोणाची माहीत आहे, तर हे आमच्या कारभारणीची.
कारभारणीशिवाय काय चालत नाही. हे बघ, ही इकडे तू.
तर त्या साईडला पल्लवी स्ट्रक्चर उभा करते आहे आपल्या त्या गेटचा. आणि इकडे तुम्ही बघताय हळद आहे, हळद लावलेली आहे. तर हळदीचं इकडे आपण लागवड केली आहे आणि त्याचबरोबर नारळ पोफळीची झाडं आहेतच. त्याचबरोबर तुम्हाला ना इकडे दाखवतो पाठीमागे काय आहे माहीत आहे, तुम्हाला दाखवलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तरी पण परत एकदा. तर या साईडला टोमॅटो, त्यानंतर वांगी, मिरची असं आपण हे लागवड केलेली आहे आपल्या घरातल्या मंडळींनी. तर कसं आहे घराच्या सभोवती आजूबाजूला कसं आहे माहीत आहे मित्रांनो, घराच्या आजूबाजूला सभोवती तुम्ही जर अशी वांग्याची झाडं, टोमॅटो म्हणजे ज्या आपल्या दैनंदिन आहारामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात ती गोष्टही तुम्ही लागवड त्यांची केलात तर तुम्हाला कसं मार्केटमध्ये बाजारात जायला तुम्हाला गरज नाही आहे, त्याची आवश्यकता नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही असं थोडीशी लागवड करा. म्हण गाणं म्हण.
पोरी पिट्टी बिट्टी खा, पोरी पिट्टी बिट्टी खा, मर तुझी पिट्टी माझ्या गोवंदाडली पिट्टी, पोरा सासरी जा, पोरा सासरी.
बघ अशी जुनी गाणी आहेत बघा, आता पोरगांका तुमका नवीन गाणी हवी आहेत.
ती सगळी याच्यातली टीव्हीतली हिरोईनीची.
हो
अरे आई जवारा कालपासून आमच्यातला रिचार्ज संपला ऐकलं, कालपासून सांगते गोष्ट मालिका लाव, तर आई जवारा आपलाच घेऊन बसताना गपचूप एकटाच बघित असता.
हां,
आमका ता काय समाजचा यांचा. अखेरेक लावला नाही त्या पोरान TV कालपासून.
मग तू चालू केलास नाही, बदललास TV गो?
नाही.
मग
मग नवीन आणला निधी, ती पहिली टाकला नी, त्याच्यातला पहिलेच रिचार्ज संपला.
खयची ती ना? हा, ती बदलली.
तर मित्रो फायनली झालेला आहे. तर थोडके म्हणजे जे मधली जी आपलं जो बांबू आहे ना त्याकाच फक्त बांधूचा. तर बघू आता, भाजले पण भरपूरच. तर आता जर लावूक टाईम भेटलो तर लावून टाकू, नाही तर मग उद्या लावूया. तर समोर मित्र हो तुम्ही सूर्यदेव बघताय हळूच आता डोंगराच्या कुशीत सरसावताना, आणि थोड्याच वेळाने सूर्यास्त होईल. तर मित्रांनो तटकी, आगाडो बरेचसे शब्द होत आपले आता मगाशी तुमका जे आपण आडोशाक केलेला त्याचे. तर थोडंसं ना बांधून झालेलो आणि जकडे बांधूचा तकडे निलाव नाही कित्या, कारण वाजले भरपूर आहेत, 6:30 वाजलेत. तर त्याच्यामुळे आता चाललाव घरी आणि जी काय प्रोसेस असतात ना तटकेची आगाड्याची ते आपण उद्या करूया. तर चला उद्या भेटूया आपण. शुभ सकाळ मित्रांनो. तर आलो आहे अथरेमध्ये. कालच्या आपल्या संध्याकाळच्या एरडीमध्ये जे काम राहिलं होतं, म्हणजे आपण बावीवरच्या बागेसाठी गेट तयार करत होतो. तर या आमच्याकडे शब्द काय बोलतो त्याला गेटला, तर बागेसाठी तटकी किंवा आगाडो, तर ते बांधत होता काल संध्याकाळी, तुम्ही बघितलं असाल. तर थोडंसं ते राहिलं होतं आणि थोडासा प्रॉब्लेम काय झाला माहीत आहे तुम्हाला दाखवतो. तर हे जे बांबू आहेत ना हे फूल आहेत, म्हणजे आपण कसं पाटणा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं केलं होतं, पण हे पूर्णपणे बांबू गोल असल्यामुळे थोडंसं वेळ झाला आहे आणि एका साईडला ते झुलत आहेत. तर त्याच्यामुळे आता हे पूर्ण आता परत हे बांबू आहेत ना हे कापून म्हणजे असं करून ते करावं लागणार आहे पूर्णपणे हे सोडून. तर चला दिवसाची सुरुवात तर करूया कालच्या ब्लॉगपासूनच. नाही पोपळींका लागात आणखी काढूची लागात, थोडंसं काढूचं लागत रे. तर या साईडला मित्रांनो बघताय आपण तिकडे तटकी बेळा करीत होता आणि इकडे आदित्य झाडा लावू केलेत माडाची नारळाची इकडे. तर इकडे खड्डो खणला इकडे या, त्याचबरोबर तिकडे पण आहे.
तर मित्रांनो, तुम्ही असे जर वर्षात ना 4-5 झाडं लावलात ना तर आपल्याकच बरी आहेत ती आणि निसर्गाक पण बरी आहेत. तर तिकडे त्रिशा बिशा तिकडे खेळतं, त्रिशा त्याच्यानंतर आरू हा तिकडे,
काय करतात ती पोरा?
आणि या साईड का आदित्य, सानिका वहिनी तिकडे, अध्यक्षा वहिनी त्या साईड का कपडे सुकत घालता, आणि त्याचबरोबर तिकडे पल्लू हा.
माझ्यावर झोपा तुमचा.
हे आणि मित्रांनो
हा औषध जळतंय मला.
औषध उजळता इकडे हा.
हा
तर आयुर्वेदिक म्हणजे जुना आपण माहीत आहे, तेव्हा काय डॉक्टर बिक्टर नव्हते, तर त्याच्यामुळे कसं ह्या पात्रीवर औषध हे उजळता.
नव्हते.
तर मंडळी फायनली आपल्या इकडची तटकी, त्याचबरोबर बेळा म्हणतात आगाडो, म्हणजे आडोशासाठी आपण तटकी जी होती ती फायनली बांधून झालेली आहे. इकडे आहे पण आमच्या जॉईंट झाली आहे. तर बघू गेली ती काय करतात, तर तुमका दाखवते कशी बनवला होती. तर हे बघा, असं साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ही बेळा तटकी बनवलेली आहा. तर आता जिकडे बांधूच्या तिकडे आता आपण घेऊन जाऊया. तर मित्र हो, घाम बघा किती आला आहे तो, आणि सूर्योदय पदार्थ डोक्यावर यायला लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे जाम उकडायला लागला आहे. तर फायनली आपलं जे बेळं होतं, तटकी बोलतात, बेळं बोलतात, कारण आपल्या ह्या कुंपणासाठी जी आपली छोटीशी बाग आहे आपल्या नारळी सुपारीची, तर त्याच्यासाठी आपण हा थोडासा आडोसा केला. तर इकडून आम्ही म्हणजे आई जास्त असते तर थोडंसं कसं खाली ठेवलं आहे म्हणजे तिला जाण्यासाठी. तर असं थोडंसं काही आपल्याला तुम्हाला हे, तर असं काही तुम्हाला थोडंसं दिसतं आहे. तर कमेंट करून सांगा मित्रांनो कसं केलेलं आहे ते. थोडक्यात होतं कारण जास्त काय साहित्य नव्हतं, आपलं जे बांबू होते आपल्या इकडचेच ते तोडले होते. तर तोडताना पण एक विचार केला आम्ही की 2 बांबू तोडले पण ते 2 बांबूच्या ऐवजी 4 बांबू लावण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. तर मी तर ठेवणारच आहे, तुम्ही पण तसंच करा. एक झाड तोडताना 2 झाडं मित्रांनो लावण्याचा प्रयत्न करा, ती जपा झाडं. तर फायनली आपलं हे बेळं झालेलं आहे.
तर मंडळी समोर पाहताय तुम्ही छान प्रकारे आपलं असं हे बेळं झालेलं आहे. तर या साईडला बघता, या साईडला आणि या साईडला दोन्ही बांबू उभे केले नंतर परत आणून, आणि इकडे आपण नंतर मग लॉक सिस्टम ठेवणार आहे, म्हणजे कुलूप लावणार आहोत इकडे. तर साधारण असं बांधून घेतलं आहे. तर तुम्हाला माहीत आहे आपली ही छोटीशी नारळी पोफळीची ही आपली बाग. तर फोफळी बरेचसे आहेत आणि नारळाचं झाड म्हणजे माड आपला हा एकच आहे, पण एक माड ह्या पुरा, तर हा एक माड मित्रांनो आहे ना तर पूर्ण फॅमिलीला पोचतो. तर भरपूर मोठा आहे. आणि कसं विहीर म्हणजे बाव जवळ असल्यामुळे इकडे लोक आपल्या वाडीतील कपडे धुवायला येतात. तर पाणी लावायची तशी गरज, तर पाणी लावायची तशी काही गरज नाही आहे माडाला. तर कपडे धुतल्यानंतर जे पाणी असतं सांडपाणी, ते माडाला नंतर इकडे लागतं, माडाला फोफळीला. तर असं आपलं हे छोटीशी आपली ही नारळाची बाग आणि फोफळीची. तर मित्र हो, फायनली आपलं बेळा लावून झालं आहे दुसऱ्या दिवशी. तर कालच्या दिवसाचा आणि आजच्या दिवसाचा हा पूर्ण असा एपिसोड होता, व्लॉग होता. तर डेली व्लॉग असल्यामुळे तुम्हाला माहीत आहे की डेली रुटीन जे आपलं असतं शेतामधलं, तर असा आपला आजचा हा मित्र हो डेली व्लॉग होता. आणि सूर्योदय थोडासा आता ढगामध्ये गेला, त्याच्यामुळे थोडीशी सावळी आली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आता इथे थांबवतो आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन छान छान व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care आणि स्वयं राहा. तर काम झालेलं आहे आपल्या इकडे आणि तुम्हाला परत एकदा आपल्या विहिरीचं, आपल्या बावडीचं दर्शन घडवतो आपल्या गावाकडील. तर छान असं इकडे तुम्ही बघताय आपली भली मोठी मोठी अशी विहीर आहे आणि बऱ्यापैकी पाणी आहे मित्र. आणि हे नेट लावलं आहे का का माहीत आहे, तर वरून पानं वगैरे पडतात त्याच्यासाठी आपण हे नेट लावलं आहे. आणि या साईडला तुम्हाला कपडे धुण्यासाठी असं काही स्ट्रक्चर केलेलं आहे.